मुलाखत घेत होतो लाईव्ह, त्यामध्ये एक एक गोष्ट त्यांनी सांगितली. अद्वितीय काम चालू आहे सर शाळेमध्ये, अत्यंत बदल झालेला आहे. हा बदल तुमच्या नजरेने, तुमच्या मूल्यमापनाने बघितला आणि आपण सर्वजण यामध्ये सहभागी आहात. काल मी एक कथा ऐकली होती, त्या कथेप्रमाणे मला हा बदल करायचा आहे. शपथ घेतलेली आहे. या चलबुर्ग्यातील विद्यार्थी कसे बनले पाहिजेत, तर मी जी गोष्ट सांगतो पुढची त्या पद्धतीने बनले पाहिजेत. गाडी कोण तयार केली तर एका शिकलेल्या माणसाने तयार केली. प्रदूषण कोण तयार केलं तर त्यानंच केलं. आता जर बघितलं एका वहीमध्ये त्यांना सांगितलं बाराखडी वाच, बाराखडी वाचताना शेतकऱ्याचं चित्र बघतोय, शेतकऱ्याचा चित्र शेतकऱ्याचं चित्र घेतोय, चित्र कसं दिसतंय, त्या धोतरावर तो शेतकरी नांगर घेऊन फिरतोय आणि मात्र पुढं काय दिसतंय शाळेमध्ये, त्याला दुसऱ्या पुस्तकात, इंग्लिशच्या पुस्तकात काय दिसतंय तर कोट पॅन्ट लेवलला जेंटलमॅन दिसतंय. आता जेंटलमॅन म्हणजे कोण असतो तर अत्यंत सभ्य माणूस असतो. जेंटलमॅन म्हणजे कोण असतो, अत्यंत सभ्य माणूस असतो. आणि तो तुलना करतो, माझे वडील धोतर घालतात, शेतामध्ये जातात, साधे कपडे घालतात म्हणजे जेंटलमॅन नाहीत, आणि तो कोट घालतो म्हणजे जॅकेट घालतो म्हणजे जेंटलमॅन आहे. हा हा जो बदल होतोय त्याच्या मनामध्ये होतोय तो आम्ही बदल करणार नाही. तसा अत्यंत चांगली लेकरं या चलबुर्ग्यातून करणार आहोत. मला आता पुन्हा एकदा आमंत्रित करायचे आमच्या शालेय कमिटीचे उपाध्यक्ष पांडुरंगजी परिहार यांनी पुढे यायचंय. संतराम सरवदे आपण पुढे यायचंय, गोविंद परिहार आपण पुढे यायचे. या दोघांना फूल देऊन त्यांचं स्वागत करायचे. शेतकऱ्याचं चित्र घेतोय, चित्र कसं दिसतंय, त्या धोतरावर तो शेतकरी नांगर घेऊन फिरतोय आणि मात्र पुढं काय दिसतंय शाळेमध्ये, त्याला दुसऱ्या पुस्तकात, इंग्लिशच्या पुस्तकात काय दिसतंय तर कोट पॅन्ट लेवलला जेंटलमॅन दिसतंय. आता जेंटलमॅन म्हणजे कोण असतो तर अत्यंत सभ्य माणूस असतो. जेंटलमॅन म्हणजे कोण असतो, अत्यंत सभ्य माणूस असतो. आणि तो तुलना करतो, माझे वडील धोतर घालतात, शेतामध्ये जातात, साधे कपडे घालतात म्हणजे जेंटलमॅन नाहीत, आणि तो कोट घालतो म्हणजे जॅकेट घालतो म्हणजे जेंटलमॅन आहे. हा हा जो बदल होतोय त्याच्या मनामध्ये होतोय तो आम्ही बदल करणार नाही. तसा अत्यंत चांगली लेकरं या चलबुर्ग्यातून करणार आहोत. मला आता पुन्हा एकदा आमंत्रित करायचे आमच्या शालेय कमिटीचे उपाध्यक्ष पांडुरंगजी परिहार यांनी पुढे यायचंय. संतराम सरवदे आपण पुढे यायचंय, गोविंद परिहार आपण पुढे यायचे. या दोघांना फूल देऊन त्यांचं स्वागत करायचे.
आपल्या येथील संतराम सरवदे आणि गोविंद परिहार यांनी आपल्या शाळेला प्रोजेक्ट दिलेला आहे. आज त्यांचं ते हस्तांतरण शाळेला होत आहे, त्यांच्या हस्ते हे हस्तांतरण होत आहे. आपण सर्वांनी जोपर्यंत हा हस्तांतराचा कार्यक्रम संपत नाही तोपर्यंत नाशिक क्लॅप करायचा आहे. मी त्यांना आमंत्रित करतो इकडे. प्रथम हस्तांतर, नंतर स्वागताचा कार्यक्रम होईल. कृपया आपण दोघांनी इकडे यावं.
हात लावा जरा.